गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर शहाऐंशी, ओवी नंबर तीनशे एक्कावन्न ते तीनशे छप्पन. या मागच्या पानामध्ये आपण ऐकलं की ब्रह्मज्ञानी किंवा ज्ञानी व्यक्तीने मजेने जरी इंद्रियांचं कौतुक केलं तरी संसार दुःख त्याच्या पाठीमागे लागतं. आजच्या पानामध्ये आपण ऐकणार आहोत इंद्रिय स्वाधीन असण्याचं महत्व. तर लक्ष देऊन ऐकूयात आजचं हे पान. म्हणून आपली आपण पेया जरी इंद्रिये येती आया तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. म्हणून हे धनंजया, आपली इंद्रिये आपल्या स्वाधीन झाली तर यापेक्षा अधिक जीवनाचे सार्थक काही असेल का? देखे कुर्मजी आपरी वाईला अवयव पसरी ना तरी इच्छावशे आवरी आपण पेची. असे पाकी कासव प्रसन्न असले की आपले हातपाय पसरीत असते, त्याचप्रमाणे मनाला आले तर लगेच आपल्या इच्छेनुसार तेच हातपाय आत ओढून घेते. तैसी इंद्रिय आपैती होती जयाचे म्हणितले करती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पावली असे. त्याप्रमाणे ज्याची इंद्रिय स्वाधीन असतात, त्याच्या इच्छेनुसार आचरण करतात, त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे जाण. आता आणिक एक गहन पूर्णांचे चिन्ह अर्जुना तुझ सांगेन परिसपा. आता आणखी एका स्थितप्रज्ञाचे गूढ किंवा गंभीर लक्षण तुला सांगतो, ते ऐक. देखे भूतजात निदेले तेथेची जया पाहिले आणि जीवत जेथ जेहले तेथ निद्रा तुझो. सर्व प्राणी मात्र ज्या परमात्मा स्वरूपाच्या अज्ञानात झोपलेला असतात त्याविषयी आत्मज्ञानाने तो जागृत असतो आणि विषयभोगाच्या व्यवहारात जे प्राणी मात्र जागे असतात त्या व्यवहारात तो निद्रिस्त असतो.
तोची निरुपाधी अर्जुना तो स्थिर बुद्धी, तोची जाणे निरवधी मुनीश्वर. अर्जुना, अशी लक्षणे ज्याच्या ठाई आहेत तोच खरा निरुपाधी स्थिर बुद्धी, तोच निरंतर मुनीश्वर आहे असे समज. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.